जवळपास 3500 नाव नोंदणी आपण या ठिकाणी केली आणि या सर्व आमच्या भगिनींना स्वयंपाकोपयोगी भांडे या ठिकाणी आपण देणार आहोत. तालुक्यामध्ये जवळपास 19,500 महिलांना, कुटुंबांना आपण ही भांडी या ठिकाणी देतो आहोत. मला वाटतं असा कार्यक्रम आपण पहिल्यांदा बघत असाल. यापूर्वी तुम्हाला अशी भांडी मिळाली का? गॅस मिळाला का? नाही. मोफत राशन मिळालं का? घरी मोफत लाईट मिळाला का? सिलेंडर फुकट मिळालं का? नाही. हे पहिल्यांदा असं होत आहे. 11 वर्षापासून, 11 वर्षापूर्वी आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदीजी झाले आणि मोदीजी पंतप्रधान झाले आणि त्यांनी गरीब कल्याणाच्या योजना आणल्या. पूर्वी फक्त इंदिराजींच्या काळामध्ये काँग्रेसच्या काळात गरिबी हटाव, पण करायचं का काहीच नाही, फक्त गरिबी हटाव, तुमची तुमची तुम्हीच हटवा, तुम्हीच कामावर जा, तुम्हीच मजुरी घ्या, तुम्हीच हटवा, अशी घोषणा होती. पण 11 वर्षामध्ये मोदीजींनी सगळ्यात आधी निर्णय घेतला की आमची मायमाऊली, आमची बहीण, ही आमची आई दिवसभर शेतामध्ये काम करते, मजुरी करते, इतर ठिकाणी उद्योग व्यवसायाला जाते, संध्याकाळी घरी येते. मला माहिती आहे, माझं शेत बाजूलाच आहे, त्या ठिकाणी संध्याकाळी येताना कशा सगळ्या आमच्या म्हणजे आमच्याकडे कुपाट्या ओढायच्या शेतात आल्यावर संध्याकाळी जाण्यासाठी किती वाद त्याच्यावर व्हायचे, कुठे काड्या बघत बसायच्या आणि त्या ठिकाणी घरी जाऊन चुल्या टाकायच्या. पावसाळा असेल तर सगळा धूर, हिवाळा असेल तर अर्ध्या ओल्या, आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी स्वयंपाक करायच्या. धूर सगळ्या पोटामध्ये घ्यायचा, छातीमध्ये जायचा, अनेक टीव्ही सारखे आजार आपल्याला व्हायचे. आणि म्हणून मोदीजी पंतप्रधान झाले, पहिल्याच वर्षी निर्णय घेतला की माझ्या देशातली माझी बहीण, माझी आई ही एकही दिवस आता चुल्यावर स्वयंपाक करणार नाही, एकही दिवस करणार नाही. सगळ्यांना गॅस. गॅस म्हणजे पूर्वी एवढी मोठी गोष्ट होती की श्रीमंताचंच घरात लक्षण आहे गॅस होती. गॅस म्हणजे श्रीमंत माणसाच्या घरचं शोभा होती. मला आठवतं, मी त्यावेळेला छोटा असेल, पाचवी सहावीत असेल, खूप वर्षापूर्वीची गोष्ट, 50 वर्षापूर्वीची असेल ही गोष्ट. आणि त्यावेळेला आमच्या घरी गॅसचा नंबर लावला होता. आमच्या घरी 8 वर्षांनी नंबर लागला गॅसचा. किती वर्षांनी?
8 वर्षामध्ये नंबर लावला आमच्या वडिलांनी आणि आमच्याकडे गॅस पाहिजे, गॅस पाहिजे, पैसे भरले आणि 8 वर्षांनी गॅसचा नंबर लागला. म्हणजे आतापर्यंत आमच्या घरी कधी दिवाळी साजरी असेल, सण साजरा नसेल, इतका आनंद त्या दिवशी झाला. अरे बापरे, आपल्या घरी गॅस येतोय. आमच्या इथं थांबायलाच तयार नव्हते, नुसती इकडून तिकडे तिकडे घरी गॅस येतोय, घरी गॅस येतोय. आता राखेल बंद, चुल्हा बंद, सगळं बंद. त्याच्यामुळे त्याला इतका आनंद झाला की तो बघण्यात मारत होता. आम्ही पण त्या गॅसच्या खालून वरून इकडून तिकडून, कसा आहे, कसा चिरतो, कसा येतो, कसा येतो, कसं काय असेल, तर सगळा स्वयंपाक होतो. आम्ही शाळा सोडून 2-4 दिवस त्या गॅसच्या भोवतीच पाहत होती. पूजा बिजा केली, हळद कुंकू व्हायला, देवाजवळ ठेवला आणि असं आमच्या घरी गॅसची सुरुवात झाली. आज हाच गॅस प्रत्येक घरी, वाड्यावर, पाड्यावर, आदिवासी वस्त्यावर, तांड्यांवर, गरीबातला गरीब माणूस असेल, रस्त्यावरचा भीक मागणारा माणूस असेल, आज त्याच्या घरी सुद्धा मोदीजींनी घरपोच गॅस पोहोचवला. पोहोचलाय की नाही तुमच्याकडे? आता चुल्यावर स्वयंपाक करताय का तुम्ही? आता काड्या आणायला जाणं पडतंय का कुठे? नाही, जावंच लागत नाही. आता सगळ्यांच्या घरी गॅस, लगेच लायटर दाबलं की लगेच गॅस सुरू, लगेच स्वयंपाक. मध्ये बोंबाबोंब केली काँग्रेसच्या लोकांनी, फुकट काही दिलं नाही कोणाला, आमच्या बहिणींना काही दिलं नाही, मदत केली नाही, पण एवढा महाग, एवढा महाग, एवढा महाग आपल्या सरकारने देवेंद्र फडणवीस साहेबांनी निर्णय केला, शिंदे साहेब होते त्यांनी निर्णय केला, आपल्या सरकारने निर्णय केला, तुम्ही कमळाला मतदान केलं म्हणून आपण निर्णय केला, 3 सिलेंडर फुकट मिळतंय की नाही? मिळतंय की नाही? तुम्हाला 3 सिलेंडर मोफत झाले, तुम्हाला तुमची सबसिडी तुमच्या बँकेमध्ये येते, पैसे जमा होत आहेत, आले तुम्हाला. आता सिलेंडरही फुकट झालंय, प्रत्येकाला घर. आता या देशामध्ये एकही आमचा असं कोणी कुटुंब राहणार नाही, परिवार राहणार नाही की त्याला स्वतःच्या हक्काचं घर नाही. प्रत्येकाला घर. आता प्रत्येकाला घर मिळतंय, ज्याची जागा असेल त्याला मिळतंय, जागा नसेल तर सरकार जागा देतंय, सरकारी जागा नसेल तर जागा घ्यायला सरकार 1 लाख रुपये त्या ठिकाणी देतंय, 2 लाख रुपये त्या ठिकाणी देतंय, घर बांधायला पैसे देतंय आणि प्रत्येकाला घर असलं तरी प्रत्येकाचा अधिकार आहे. गरीब माणूस आहे म्हणून त्याने काटा कुठ्यामध्ये राहायचं का? वरतून ताडपत्री काळा पेपर टाकून राहायचं का? थंडीमध्ये थंडीत मारायचं पोरांनी आमच्या, पावसाळ्यामध्ये आम्ही कसं ते डोकं झाकायचं का पावसात ओलं होऊन, उन्हाळ्यामध्ये मरायचं का एवढ्या गरमीमध्ये? आणि म्हणून प्रत्येकाला हक्काचं घर असलं पाहिजे. ही भूमिका माननीय पंतप्रधानांनी घेतली आणि जवळपास कोट्यावधी लोकांना, कोट्यावधी परिवारांना त्यांनी आता एक घर दिलेलं आहे. घराचं बांधकाम गावगाव चालू आहे. तुमच्यातले अनेक भगिनी असतील की तुम्हाला घरासाठी पैसे मिळाले, मिळाले की नाही? नाही. म्हणून तुम्हाला प्रत्येकाला घर, प्रत्येकाच्या घरामध्ये मोफत लाईट. आता ज्याला घर आहे त्याला बिल भरायची गरज नाही, त्याच्या घरावर आता सोलर लावून देतोय आम्ही. काय लावून देतोय? सोलर. तुम्हाला आयुष्यभर बिल भरायची गरज नाही, किती बिल वापरा, किती इलेक्ट्रिक वापरा, तुम्हाला आता तुमच्या घरात सोलर लावलं की सरकार लावून देईल, मग तुम्हाला तिथे कुठेही बिल भरायची गरज पडणार नाही. प्रत्येक ग्रामीण भागामध्ये प्रत्येक घरापर्यंत नळ, घरापर्यंत शुद्ध पाणी, त्याच्या घरापर्यंत नळ, गावात नाही, टाकीत नाही, आता प्रत्येकाच्या घरापर्यंत नळ. ही योजना सरकारने या ठिकाणी सुरू केली आहे. प्रत्येक कुटुंबामध्ये मोफत राशन, कोरोनाच्या काळापासून 5 वर्षापूर्वी आपण योजना सुरू केली सरकारने, मोफत राशन. त्यावेळेला आपल्याला काम नव्हतं, सगळे लोक अडचणीत होते, कोणाला रोजीरोटी नव्हती आणि म्हणून कोरोनाच्या काळामध्ये सरकारने सगळ्यांना मोफत राशन सुरू केलं. आता कोरोनाचं 5-6 वर्ष झाले, पण सरकारने ही योजना सुरू ठेवली. तुम्हाला मोफत राशन मिळतंय की नाही? मिळतंय. आता मोफत राशन त्यांना त्या ठिकाणी मिळतंय. गरीबाचं घर असेल तिथपर्यंत जायला रस्ता झालेला आहे. आमच्या तुम्ही भगिनी या ठिकाणी बसलेला, एसटी मध्ये तुम्हाला अर्ध तिकीट लागतं की नाही? तुम्हाला अर्ध तिकीट त्या ठिकाणी लागू केलेलं आहे. वयस्कर असतील त्यांना फुकट केलेलं आहे. आता एसटी मध्ये तुम्ही येता जाता पहा, सगळ्या महिलांमध्ये दिसता, माणसं दिसणार नाही. दारावर जाणं तूच जाय, जळगाव कोणी नाते आजारी पडला का नाही, तूच चालली जाय. घे 4 सफरचंद घे, 4 केळं घे, 6 केळं घे, चालली जाय तूच तिकडे. आधी तुम्हाला तुझं काय काम बाहेर बाहेर घरामध्ये. आधी माणसं आमच्या भगिनींना म्हणते तुझं काय काम आहे जायचं बाहेर, कोणी बाहेर जाता का? लग्न आहे तूच जाय, साखरपुडा आहे तूच जाय, मौत झाली तूच जाय. आता आमच्या महिला सगळ्या बाहेर फिरायला लागलेल्या आहेत. लग्नामध्ये तर होतात, लग्नात बी तूच जाय आणि आयबीचे 50 रुपये तूच करून टाक. किती सोय सरकारने केली, किती योजना केल्या. लाडक्या बहिणीला आमच्या खर्चाला पैसे पाहिजे, मुलाला काही थोडेफार वस्तू लागल्या हे घेऊन द्यायचंय, काय खरेदी करायची आहे, तिच्याजवळ पैसे पाहिजे. प्रत्येक वेळेला नवऱ्याला हात पसरायची गरज होती. प्रत्येक वेळेला द्या पैसे, द्या 100 रुपये, द्या 50 रुपये, द्या 200 रुपये, गरज नाही. आता नवराच आपल्या पुढे दे तुझं 5-50 दे, काढ आपण बोलून. आता तुमच्या विनवण्या कराव्या लागताय. खरंय का खोटं आहे? खरं आहे. आणि म्हणून आता ही वेळ तुम्ही आमच्यावर आणलेली. इतकी चांगली योजना लाडक्या बहिणीची माननीय देवेंद्रजी, माननीय शिंदे साहेब, माननीय अजितदादा, आपल्या सरकार हे का झालं तर तुम्ही कमळाला मतदान केलं म्हणून झालं.